देवीच्या नैवेद्यासाठी जेव्हा आपण कडाकणी घरी बनवतो ना, तेव्हा अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होत नाही, वातट आणि चिवट होते. तर त्यासाठी ना आज पीठ भिजवण्याची एक छोटीशी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एका मिक्सिंग बाउलमध्ये पाऊण वाटी असं नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे कोमट दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला पिठी साखर किंवा गुळाची पावडर घ्यायची आहे आणि सेम त्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी ज्या वाटीने सगळे जिन्नस घेतले ना, त्याच वाटीने 2 वाटी मैदा आणि 3 चमचे पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना, त्याने 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे. ते टाकून छान व्यवस्थित एकजीव करायचं आणि जे मिश्रण आपण सुरुवातीला रव्याचं तयार करून घेतलेलं होतं ना, त्यामध्ये छान असा पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं आपण प्रमाण घेतलेलं होतं ना रवा भिजवण्यासाठी, तेवढं अगदी परफेक्ट आहे. एक्स्ट्राचं पाणी किंवा दूध आपल्याला अजिबात लागत नाही आणि पीठसुद्धा छान व्यवस्थित भिजलं जातं. हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर चमचाभर तेलावरती पुन्हा एकदा गोळा छान मळून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि कडाकणे आपल्याला अगदी पातळ लाटून घ्यायचे आहे. जितक्या पातळ लाटाल ना तेवढ्या खुसखुशीत होतात. तर आता लगेचच तळूनही घेऊया. तळत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या ज्या कडाकण्या आहे ना, अगदी कमी गॅसवरती जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही ना तोपर्यंत तळून काढायचे आहेत. कडाकण्या तळत असताना कुठेही आपल्याला घाई करायची नाही, थोड्याशा पेशन्स ठेवून आपल्याला तळाव्या लागणार आहे. आता ह्या ज्या कडाकण्या आहे ना, देवीच्या नैवेद्यासाठी काही ठिकाणी 7व्या दिवशी किंवा काही ठिकाणी 8व्या दिवशी बनवले जाते. आता तुमच्या भागामध्ये ह्या ज्या कडाकण्या आहे ना कुठल्या दिवशी बनवतात ना, त्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा नक्की करा.